चालू आहे व्हिडिओ. नमस्कार, जय शिवराय. आता ऐतिहासिक जिंजी फोर्टवरती आम्ही मध्यामध्ये पोहोचलेलो आहोत. आता पाहायला गेलं तर हे जे दिसतंय, हे सगळे जे रूम्स दिसतात पाठीमागं, जसे प्रत्येक आपल्या किल्ल्यांवरती असतात, त्याला आपण घोड्यांच्या पागा बोलतो. म्हणजे घोडे जेव्हा उन्हातून प्रवास करून येतात तेव्हा इथं त्यांना आतमध्ये ठेवलं जातं. प्रत्येक घोडा ठेवण्यासाठी अशा 20 ते 25 जागा आहेत बघा, आणि आतमध्ये खूप थंड वाटतं. तर माझ्या हिशोबाने आपण यांना घोड्याची पागा बोलायला हरकत नाही, कारण की घोडे ठेवण्याची जागा इथं असा उल्लेख केलेला आहे. तर खूप सुंदर मला वाटतं ही शिवकाळातलं हेच बांधकाम असणार आणि नंतरच्या काळामध्ये हे बांधकाम केलं असेल ब्रिटिश कालामध्ये. तर हे जुनं बांधकाम आहे आणि हे नवीन बांधकाम आहे घोडे ठेवण्यासाठी. तर हे तुम्हाला जिंजी फोर्टला आलं की तुम्हाला असं पाहायला मिळेल. जय शिवराय, जय शिवराय. आता इथं पाहिलं तर काय आहे बघा, इथं हा पहिला किल्ला मुघलांच्या ताब्यात होता. नंतर मराठ्यांनी घोड्यावरती आले आणि मराठ्यांनी ह्या किल्ल्यावरती शासन केलेलं आहे असा उल्लेख इथं स्पष्ट पुरातन खात्याने लिहिलेला आहे. आणि तेच घोडे ठेवण्याची ही जागा आता ही नवीन असेल आणि पहिल्या व्हिडिओमध्ये जी मी दाखवली ती जुनी. तर इथं हा स्पष्ट उल्लेख आहे की मराठ्यांनी घोड्यावरती येऊन इथं शासन केलेलं आहे दक्षिणवरती, असा हा उल्लेख तुम्हाला इथं जिंजी फोर्टवरती बघायला मिळेल. तर नक्कीच तुम्ही पुरातन खात्याने काय पुरातत्व खाते आर्किओलॉजी डिपार्टमेंट ऑफ इंडिया असा उल्लेख इथं आपल्याला मिळतो.
पुरातत्व खात्याचं आहे.
म्हणजे मराठ्यांचे घोडे दक्षिण ते आज तंजावर ते पेशावर पूर्ण मुल्क आपला हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न होतं. म्हणून आज आम्ही हा दक्षिण दिग्विजय बघण्यासाठी आज आम्ही खास इकडं आलो. आमचं जर बोलतो ना जीवनामध्ये अजून एक ध्येय असेल तर आम्ही पेशावरलाही जाऊ कटकचा किल्ला बघण्यासाठी. आता पहिलं स्वप्न आपलं जिंजीचे दक्षिणचं, आता भविष्यामध्ये जर जगलं वाचलं तर आम्ही पेशावरला पण जाऊ बघायला कटकचा किल्ला. जय शिवराय.